या क्षणाची, ती म्हणजे देशात विरोधकांनी मतचोरीचा मुद्दा लावून धरत निवडणूक आयोगासह सत्ताधाऱ्यांवर सुद्धा गंभीर आरोप केले. याच मुद्द्यावर आज Worli च्या N S C I Dome ठाकरेंच्या शिवसेनेचा निर्धार मेळावा पार पडतोय. महाराष्ट्रातील विधानसभा निवडणुकीमध्ये झालेली मतचोरी आणि दुबार मतदान, मतदार यादीतील घोळ यांचं प्रेझेंटेशन Aditya Thackeray या मेळाव्यामध्ये देणार आहेत. ज्याप्रमाणे राहुल गांधींनी दिल्लीमध्ये मतचोरीचा मुद्दा प्रेझेंटेशनद्वारे मांडला होता, अगदी तशाच प्रकारे Aditya Thackeray सुद्धा हा मुद्दा मांडणार आहेत. तसंच आगामी महापालिका निवडणुकीमध्ये मतदार यादी संदर्भात काय खबरदारी घ्यायची याच्या सूचनाही करणार आहेत. या मेळाव्यामध्ये विभाग प्रमुख, शाखा प्रमुख ते उपशाखा प्रमुखांपर्यंत सर्व पदाधिकारी उपस्थित राहणार आहेत. Uddhav Thackeray या मेळाव्यामध्ये मार्गदर्शन करतील. तर याच मेळाव्याची ही लाईव्ह दृश्य सध्या आपण पाहतो आहोत. Uddhav Thackeray कोणता बॉम्ब फोडणार याकडे देखील लक्ष असणार आहे आणि Aditya Thackeray आपल्या प्रेझेंटेशनमधून कुठल्या नव्या गोष्टी समोर आणतात, कुठले मुद्दे अधोरेखित करतात याकडे देखील लक्ष असेल.